नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता वाजलेत सहा वाजलेत आणि आपल्याला जायचं आहे खाडीमध्ये कोलंबी पकडायला. तर आपण आलो आहे निनादच्या घरी आणि निनादचे पप्पा आहेत घोलवा काढायला गेलेत, ते बघा आले. आणि इकडे निनाद आहे, तर मजा येणार आहे. आणि त्याची मम्मी पण आहे, त्याची मम्मी पण आहे आज कोलंबी पकडायला, तर मजा येणार आहे इकडे. बऱ्यापैकी आहे ना ह्या टायमाला कोलंबी भेटते संध्याकाळच्या टायमाला. जशी संध्याकाळ होईल ना तशी ती कोलंबी बाहेर निघते, तीच आपल्याला पकडायची आहे घोलव्याने. इकडे चालले मस्त घोलव्याची तयारी. इथं बांधूनच घेता डायरेक्ट.
बाजूलाच घेते मग काय
हम्म घोलव्याची बांधण्याची तयारी चालली इकडं. तर आपण याला पटापट जाऊ पुढे. निनादची मम्मी आपल्याला डायरेक्ट त्या साईडलाच भेटणार आहे, तिकडेच जाग्यावरती. निघूया पटापट. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला निघूया पटापट. पोचले फायनली आपल्या जागी. आता निनादची मम्मी पप्पा वगैरे येत आहेत, त्यांची वाट बघू. माझगावच्या पुढे उसरोली इथे आपण आलोय, म्हणजे माझगाव पलीकडे आला आणि आपण उसरोलीमध्ये आलोय. तर इथेच आपल्या जवळच खाडी आहे, तर त्या खाडीमध्ये आज आपण होलव्याने कोळंबी पकडणार आहोत. लय मजा येणार आहे आणि मस्त त्याची रेसिपी बघायला भेटणार आहे घरी जाऊन. तर सुरुवात करू. निनादची मम्मी पण आले तिकडे, पप्पा पण आलेत.
नाही काल
म्हणजे भरपूर अनुभव आहे, म्हणजे खाडीतला किंवा समुद्रातला भरपूर अनुभव आहे काकीना. कालवा वगैरे पण काढलेले आहेत. निनादचा चॅनल आहे, खाली लिंक दिले, त्याच्यावरती त्यांच्या व्हिडिओ बघायला भेटतील. मागच्या टायमाला कालवं काढलेली त्यांनी. निनादची आई वाट बघते तिकडं. चला भेटेल ना आपल्याला.
जावा भेटायलाच पाहिजे, कोणाचं भेटणार ना.
आम्ही गेल्या वर्षी आलेलो, गेल्या वर्षी बऱ्यापैकी आपल्याला कोलंबी भेटलेली इकडे घोलव्याला. तर ह्या टायमाला आपण परत आलो एकदा.
काय पण ठेवायचं
ते इथून आपल्याला जायचं एंट्री आहे ना आतमध्ये,
एंट्री आतून
इथून जायचं आपल्याला आतमध्ये.
गोलवा टाकतो.
गेल्या वर्षी पण आपण इथूनच गेलेलो. चप्पल वगैरे काढून ठेवावं लागतील बाहेर ना.
हो, आज मी हॉल वाढणार आहे, मी आणि आई.
चला,
तू नाही मोडणार.
अंडा सात आणि ये.
म्हणजे निनादच्या आईला आहे ना सवय, काय बोलतो
आलो थांबव का देवाला?
आपण पण उतरूया, कारण चप्पल इकडं घेऊन नाही जाऊ शकत आपण, बिना चपलीशी जायचं आहे. चिखल आहे ना आतमध्ये भरपूर, त्याच्यामुळे आपण चप्पल नाही घालून गेलो.
थोडा अजून कालोख पडला पाहिजे. बघ कोलबी भरते बघ इकडं, कोलबी भेटल आज.
हम्म कोलबी भेटेल.
पूर्व.
जुना घोलवा आहे,
बाई दुसरीला होती म्हणजे अठरा एकोणीस वर्ष झाली घोल्यावर तो आम्ही.
घोल्या वाढतो ना, म्हणजे पहिल्यापासून न्हाव्यात वगैरे पण ओढायचे आहेत ना तुम्ही न्हाव्यात?
हो हो पहिल्यापासून.
आणि ते आपली अख्खी आहे तुमच्या इकडे भरपूर ना?
तिथं आमच्या तिथं जाम कोलबी असतो. उन्हाची जा नाही ते कधी जा, रात्रीच्याला जाम मोठी खरपारी पण जाम भेटता नाही का हो रात्रीच्याला?
रात्री भरपूर असते ना? हम्म, म्हणजे जसा कालोख होईल तसे भेटतात ना, सामा असतो.
नाही सम्यावर रात्रीची खरपारी विरपारी जाम वाटावर जोरावर.
दिवसा पण
हम्म हम्म.
दिवसा पण भेटत ना.
तर बघा, म्हणजे बाप्पे माणसाला तुम्ही बघितलं असाल घोलव्या वाढायचा, तर आज निनादची मम्मी घोलव्या ओढताना आपल्याला बघायला भेटते.
मला काही होता.
म्हणजे भरपूर जुना अनुभव आहे त्यांचा. तर बघूया, लय मजा येणार आहे आज.
हा काय
आणि इकडे आपल्या समोर खाडी, खाडीमध्ये उतरलोय. जसा कालोख होईल ना तशी कोलबी वगैरे भेटत जाईल आणि बारीक बारीक टाप पण भेटतील, वेगळे वेगळे मच्छी बघायला भेटेल आपल्याला, मजा येणार आहे.
बसलो खाली आज बसून.
फायनल आपल्याला आहे ना गोलव्याला सुरुवात केली आपण.
अजिबात दांडीवरती नको.
तुम्ही नको जाऊ.
कोलबी बघा उडते कशी.
कोलबी उडते वर.
बोला खालतीच पारून ठेव.
हम्म.
आई नाही ऐकत त्याला. नाही ना, जाम बारीक होता.
भरपूर लहान होता निनाद तेव्हापासून असे घोलवे आवडते आई त्याची.
हो, लहान होता. लहान म्हणजे बालवाडी जायत होता, बालवाडी जायत होता तिथपासून होतो.
भावरा उडतंय बारीक बारीक. हम्म, उडतंय वरती हे बघा. हम्म,
टाइम होता उतरायला, उतरायला जरा उशीर होता.
तुम्ही चापताव का? हम्म, बरोबर,
टायमिंग बरोबर आहे.
पांडे सरळ गोचा धर.
टायमिंग बरोबर आहे ना.
हा सरळ.
तर गलाभर पाणी असेल तरी चालेल.
खरपारी पण जाम भेटत.
पहिल्यांदा आहे ना म्हणजे बाई माणूस आपल्याला घोलं ओढताना बघतोय, म्हणजे आपल्या इकडे तर कोण नाही ओढत. आणि एकदम परफेक्ट माहिती आहे त्यांना कसा ओढायचा, म्हणजे भरपूर जुनी जुनी आयडिया आहे त्यांची.
उठा
तुझ्या अंगावरची राखे जरा बाहेर काढ हो बाबू.
मी काढते
तिथे नाही हो घाला
हम्म, हे बघा कोलबी किती उड्या मारते बघा, बापरे.
कोलबी आहे नाही काय बोलतोस
कोलबी बघा किती आले, बापरे.
कोलबी हो घाण आहे काय?
भावरली तू, तू बांब बावरलीस, तुला वाटलं घाण आहे, आईला वाटलं इथं घाण आहे याच्यामध्ये, पण या एकाच टायमाला कोलबी
पूर्ण घोलव्या भरला आपला कोलबीने. कोलबी बघू शकता मित्रांनो, कोलबी हे बघा
थांबा होईल त्यात.
होती,
एकाच टायमाला बघा किती भेटले.
एकच झाला आहे.
आणि एकाच घोलव्यामध्ये आहे ना आपल्याला कोलबी बघा किती भेटले, भरपूर भेटले.
हात मार डायरेक्ट बाबू, हात मार.
हो मारते थांब, काय जामच लागतात.
ते
हे बघा इकडे पण आहेत,
बोकऱ्या मासा लागलाय, खाईत नाही ना.
ते खायत नाही.
नाही खाता ते पण खाल्लं बा
वर असेल,
हो ना,
जन्माला.
वर असेल.
ती सुट्टी आहे आज घोलवा वाढायची.
म्हणून आज
नाही वरत
<laughs>
गपगप आहे.
निनादची मम्मीने भरपूर मेहनत घेतला. निनाद जबरदस्त.
हा
कोलबी बघा, बघू शकता तुम्ही कोलबी, भरपूरच कोलबी लागली पहिल्या घोलव्यातच आपल्याला.
टाइम झाला
टायगर बघा छोटी आहे,
छोटी टायगर भेटली आपल्याला.
कोलबी जामच आली.
कोलबी भरपूर आले त्याच्यामध्ये, बापरे पूर्ण कोलबीनेच भरलाय तो. तरी अजून म्हणजे किती उशीर असे पकडत राहायला लागतो
का नाही? अर्धा तास.
अजून कमीत कमी त्यांना आपल्या पहिल्याच घोलव्याला आहे ना एकदम बऱ्यापैकी कोलबी भेटली,
ते बघा भरते का
तिकडे
भरपूर म्हणजे भरपूर भेटली. अजून आपण दोन तीन असे घोलवे उडत जाऊ पुढे, भरपूर अशी मग कोलबी आपल्याला भेटेल शंभर टक्के. बघा कोलबीच कोलबी आहे.
बाबू
जाम भेटली पण एका गोल्याला काम पच्चीस झाला इथे.
हम्म एका गोलव्यालाच काम पच्चीस झालाय.
अजून आहे पुढं
लक्की आहे तुम्ही.
लक्की लक्की आहे, भारी काम झाला.
व्हायलाच पाहिजे, आला तर रिकामा नाही जाणार.
कारण निनादच्या मम्मीची मेहनत आणि निनादची. आणि ह्या जागी आहे ना इथे मध्ये दगड आहेत, तर आपण गोलवा घेऊन पुढे जाऊ आणि तिथून सुरुवात करू.
तो बंधारा बोलतात ना जुना टाकलेला
लांब डगर
जुना बंधारा म्हणजे इकडून तिकडे पलीकडे जायला केलंय.
हा पलीकडे
तिथं डगर लागतात त्या तिकडं.
नाही नाही इथं समोर लागते.
कोलबी माराच म्हणजे माराच आवड त्याला देणार नाही, फक्त त्याला पालवताना नाही यावाचा.
आता येत आहे ना
आता चिकन नाही ते काय बोलतात पोत्या
गोलव्याचं आहे ना इकडे काम चाललंय, म्हणजे बांधून घेतात एकदम फिट. ते बघा निनादची मम्मी बघा किती पाण्यामध्ये आहेत खाली. पहिल्या गोलव्याला आपल्याला बऱ्यापैकी कोलबी भेटले, म्हणजे बघायला गेलो तर भरपूरच भेटली, अर्धी अख्खी झाली बहुतेक.
अर्धी अख्खी झाली.
आणि आता दुसरा गोलव्या परत एकदा वडायला सुरुवात केली. आणि ह्या साईडला थोडा पाणी डीप आहे आणि ह्या साईडला मच्छर आहे ना, मच्छर बापरे भरपूर मच्छर आहे.
तसेच चालत चालतात तसे.
कारण खाडीमध्ये आलो ना तर मच्छर असतेच शंभर टक्के.
खाडीला मच्छर असतोच.
चला आपण दुसरा पण गोलवा उचललाय. ह्याच्यात किती भेटतायत
मग मस्त येते एवढी.
मग,
जाताना भावल्या जाऊ
हे बघ मोठी आता पावसाळ्याच्या.
बापरे. हो रे,
पावसाची पाणी.
पावसाळ्याच्या हातात ना ह्या
हा परत पण टायगर भेटले.
हम्म
टायगर भेटले ना. आणि प्रत्येकाच्यात आहे ना दोन तीन आहेतच. इकडे बघू शकता काते मासे पण आपल्याला भेटलेत. हे बघा काते मासे किती आहेत
जरा ही कोलबी पण घ्या,
हे बघा.
पाषाण घुसली ती
नाही तशीच आपण घाण नाही ना काढली.
काढतोय मी.
राहते हो.
हे बघ पाटणीनच घुसली
काय कोलबी
कोलबी.
हे वरच बघ वरच.
कुठे ही?
हा
आणि बघा वरस एकदम लहान साईजची.
ते सोडून देच मला.
हम्म चला जाऊ द्या.
तुझ्या मार्गाला चला चला.
ही बघ ताम ना नाही
ताम नाही तो पा काचका आहे.
काचका काचका भेटला काचका. आणि कोलबी दाखव निनाद.
हे बघ भरपूर भेटले.
बापरे कोलबी बघा मस्त भेटली कोलबी बघा किती भेटले. बापरे
हा बघ टाप टाक
कोलबीच कोलबी.
अशी हात फिरव.
मगाशी भेटली तेवढीच आहे,
हम्म.
ते आता बघा हे का क्रॉस
ते जाम भेटलेत. चल एकदा निनाद या बघा आपल्याला दुसऱ्या घोलव्यात बघा कोलबी किती भेटले. त्यातली आपल्याला थोडी निवड करायला लागेल, भरपूर आहे.
हे भरपूर आहे, ते आखी नाही भरत.
पप्पा दिली असते पण तो चापत येते ना.
हम्म
हर्षद म्हणजे तो जाला लावलाय,
हम्म.
तो जाला लावलाय समोर, मग त्याला वांदा घोलवा.
कोण आहे का समोर?
आणि पावसाळी तर जाम झाला असतात.
हम्म आणि इकडे मित्रांनो आपला स्टॉप झाला. इकडे बघा जाला टाकलेला आहे
गोल्या भाऊसून फाडला सो
कुठं?
गोलव्याचा, जाला टाकला इकडे.
जरा.
इकडे आपला स्टॉप झाला इकडं,
हवा हवा इथं पप्पाला होल मारायला धाक.
थांब थांब तू पहिला पकड ना.
त्याच्या पुढे नाही जाऊ शकत, तिकडे जाला टाकलेला आहे.
लांब फाटला.
तरी पण बघा कोलबी बघा बापरे. हा हा बघा बोईट आला एक. ही बघा तिसऱ्या ह्याच्यात पण आपल्याला बऱ्यापैकी कोलबी भेटली, कारण जास्त उशीर नाही ठेवला तो, पटकन उचलला पण
जास्त उशीर वाढला नाही आपण.
वळला नाही आपण जास्त उशीर, कारण पुढं आहे जाला.
तिथं वय तिथं जाऊ दगडी दगडीच्या पुढं गेलो की लगेच ये आता.
हम्म लगेच
चालेल
जामच झालं.
बॅटरी लावली ना तर बॅटरीवरती ती उड्या मारते.
उचल ना इथं, उचल आई उचल.
बघू
आटला इथं जाम झाला तिथून जाऊ
काचका बघा किती, बापरे
कारण गिरा
काचकाच काचका लागलेत.
इथं कमी तरी आहे, पुढे जाम
हे बघा ह्याच्यात पण आपल्याला बऱ्यापैकी भेटली. आणि शेवटचा आपला घोलव्या होता, शेवटच्या घोलव्याला तुम्ही कोलबी बघू शकता.
भरपूर भेटले.
बापरे भरपूरच भेटली.
कॉन्क्रीट आहे.
बघा टायगर पत्ते, हा टायगर आपल्याला भेटते. आणि पहिल्याच म्हणजे शेवटचा घोलव्या आहे आणि त्याला कोलबी बघा, जी कोलबी येते पावसाळ्यामध्ये येते.
घरी काढू
दे मी काढते थांब.
हे बघा शेवटच्या घोलव्याला कोलबी बघा, बापरे डेंजर एकदम काम झालं.
राख्याचा हात दुखलेला आहे.
नको.
हा अकिला अकिला हात दुखलेत फक्त.
अकिला आणि वाढायला किती मेहनत आहे बापरे. बघा
जामच कोणते.
अख्खी भरली पूर्ण. हे बघा कोलबीच कोलबी.
कचरा कमी आहे पण.
हम्म.
कचरा
कचरा कमी आहे, कोलबी जास्त आहे. हे बघा <laughs> जबरदस्त काम.
जाताना पण वाढला आणि येताना पण काम पच्ची झालं.
अख्खी पूर्ण भरली हो,
बाबा हात मार जरा. शिकाल आई कार
चावतात कसं
एकदम फुल भरली टम एकदम. बापरे.
नेताना ना केलं.
हम्म
आखी ही खाऊ नाही वाटलं.
डगर आहे का नाही ना आलन डगर
दाखवा इकडे आखी दाखव.
आखी दिसण्याजोग नाही.
अख्खी बघा
तिथं का भरली.
नाही डगर आलन.
पूर्ण भरली, इथपर्यंत भरली अख्खी.
हा तर
तसं.
चला जाऊया आता, थोडे दगड लागतील आपल्याला. चला जाऊया.
ते घे तिथनं. हाय राख्यावर मी घालवलं.
आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो चालणं कशा चालतात तिकडे बघा.
गायबच होतो एक एक एक
हो त्या लागले हो आता.
लागलं.
हे बघ ह्या साईडला.
कसली लाईन लागली तुझी.
अरे सस लागतात ते.
चला गेले या चालण्या इकडे या आता. तर आपल्याला कोलबी आहे ना बघू शकता इकडं निनादच्या हातात भरपूर, म्हणजे पूर्ण अख्खी भरली. जाऊन बघूया टोटल आपल्याला किती भेटले ती. आणि मस्त जाऊन आहे ना रे तर मस्त जाऊन आहे ना बनवूया. चला
हॅलो.
आपल्या आपण निनादच्या घरी आणि आपल्याला फायनली कोलबी किती भेटली ना ते आपण बघूया. तर बऱ्याचपैकी भेटली आपल्याला. बघा बापरे, कोलबीच कोलबी भेटली, पूर्ण घमेल भरला बघा. हे बघा,
घरी जाय मम्मी आणि त्यातून लाईन कसं
ओ बापरे. निनादच्या आईने आहे ना भरपूर मेहनत केला आणि पहिल्यापासून त्यांना सवय आहे, म्हणजे पहिल्यापासून भरपूर जुनी, म्हणजे कमीत कमी वीस ते पंचवीस वर्ष पासून असे कोलबी वगैरे पकडतात ते.
हलवले नाही.
भरपूर कोलबी भेटली. आणि निनादचे पप्पा पण आले, हे बघा निनादचे पप्पा पण आले आताच. ओ नाही, धु धु तिकडं धु धु.
ठेवशी बिवशी नका ठेवून देऊ. घाण पण जाम आहे.
बघा बापरे, कोलबीच कोलबी. बस झाली आम्हाला, बस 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 झाली, बस झाली तेवढी.
नाही बाद झाली कुठं कुठं घालशील उद्या.
नाही आपल्याला बनवायपुरती बस झाली.
करा झाली बरोबर सारखा वाटा केला मी.
घे घे. हम्म, असू द्या.
आमचा तो ह्याच्यान होता ना तो त्यानं ठेवला म्हणून त्यानं होताच होता आणि ते आम्हाला दिले.
वाटा काय
दिली तुम्ही दिसा.
चाललोय घरी, कोलबी घेऊन बऱ्यापैकी आपल्याला पण भेटली. तर मस्त की बनवूया जाऊन. चला चल बाय. चला आई.
कधी खावाचा दिवस असला की या.
हो चला,
बरी ना.
हो चला मीनाचे बाप्पा चला चाललो, बाय, भेटू उद्या सकाळी.
हो बिंदास मध्ये भेटा साहेब.
चला मस्त, चला thank you.
हा thank you. आलो झपत झपत.
काय करशील?
मित्रांनो पोचलोय घरी आणि कोलबी आहे ना मस्त साफ करून घेऊ, भरपूर टाइम झाला. मोठा आहे ना. आणि इकडे आहे ना कोलबी बघा किती भेटलेली आपल्याला, म्हणजे वाट्याला आलेली आपल्या. आणि इकडे आहे ती कोलबी अजून, ही आपण मावशीला देऊन येऊ.
पूर्वी तो ताट दे.
हे बघा प्रियंका आहे ना साफ करते, तोपर्यंत आपण ही कोलबी देऊन येऊ मावशीकडे. येतेस पूर्वी? येतेस? चल तुला कोलबी देऊन येऊ आपण. चला झोपली वाटतं सगळी माणसं झोपली, कारण टाइम भरपूर झाला, दहा वाजून गेले.
या ना.
इथं मावस
काय रे?
नाही, हे कोलबी आणले,
काय आणलं?
कोलबी ते गेलेलो जिवंत आहे
म्हणजे कुठं आणली?
हम्म.
दर्यात ना?
हम्म.
दर्यात समुद्रातून.
टोपात टाकून ठेव. हा मस्त आहे ग बाय.
मगाशी गेलो तिकडे तर कोण नव्हता.
आंबा
आता गेले असते.
बघ केवढं दिसत.
आंबोशीसाठी ना काढले. चला चला आता बनव उद्या फ्रीज मध्ये ठेवू.
होती टोपा पाण्यात पितली.
जेवण खाऊन बसलेत मस्त. चला आणि इकडे आपली टाइमपास मंडळी बघा, जेवण खाऊन आरामात. ए बाबा तू व्हिडिओ मध्ये आहेस, पोरी सकाळ लाजतोस काय रे तू? आणि इकडे आपला आहे ना राजा बघा, त्याला सध्या आहे ना कॅम्पिंगला नेत नाही, कारण ऊन वगैरे भरपूर असतो. सध्या नाही याला कॅम्पिंगला वगैरे आपण सोबत नाही घेत, कारण ऊन भरपूर असतो, त्याच्यामुळं नेत नाही. आणि पाण्याची पण सोय नसते. पावसाळी याला घेऊन जाऊ आपण. तर आपण जी आणलेली ना कोलबी ती साफ करून घेऊ, कारण भरपूर आहे ना टाइमपासचं काम आहे. आताशी एवढी साफ करून झाले, अजून भरपूर साफ करायची आहे. तर आपला तुम्हाला दाखवतो पोपट, म्हणजे किती मोठा झाला तो तुम्हाला दाखवतो. आणला ना तेव्हा बघितला असाल ना तुम्ही किती बारीक होता, आता कसला झालाय बघा मोठा. भूक लागले, भूक लागले तुला?
ए पूर्वी, वाजले किती?
कधी पण खातोय एवढा खाऊन पण.
हा, वाजले किती?
खा खा खा. कारण बनवायचं पण आहे आणि वाजले भरपूर, कमीत कमी त्यांना दहा वाजून पण किती अकरा वाजले, अकरा वाजले.
अकरा अकरा.
आंबे आपण मस्त साफ करून घेतले आणि अर्धे आहे आपण इकडे मीठ लावून ठेवले, ते उद्या आपण सुकत घालणार आहोत. त्याची तयारी आता चालली आपली. मस्त इकडे आंबा पण टाकतो त्याच्यामध्ये.
भरपूर टाइम झाला. इकडे आपण मस्त तेल टाकलाय, त्याच्यानंतर टाकू लसूण, नंतर मिरची पण टाकले. एकदाच टोमॅटो, कांदा, कारण भरपूर लेट झालाय, पूर्ण झोप आली झालाय, भरपूर लेट झालाय, त्याच्यामुळे पटापट तयारी झाली.
लेट झाला बारा.
कारण बारा वाजले. इकडे आहे आगरी कोली मसाला, नलिनी काकूंचा मसाला आणलाय आपण. बघूया कशी टेस्ट आहे. हळदी पावडर टाकू, त्याच्यानंतर आपला घरगुती मसाला मस्त आहे ना मिक्स करून घेऊ अशी. त्याच्यानंतर टाकू आपण आंबा. आंबा जर असला ना खेकड्यांच्या किंवा माशांच्या रस्स्यामध्ये तर आणखीन भारी होतो. आणि त्याच्यानंतर आपण ही कोलंबी साफ करून घेतली थोडीफार, आधी आपण तशीच ठेवली भिजायसाठी. मस्त आहे ना, इकडे परतून घेऊया. ठेवू आपण त्याच्यावरती झाकण. अजून आपण पाच पाच मिनिटं जेमतेम आपण आहे ना अशीच शिजत ठेवूया. तर फायनली आहे ना आता कोलंबी मस्त तयार झाले. तर पटापट जेवायला बसूया, कारण वाजले साडेबारा, अजून जेवलो नव्हतो ना. अशी आपली कोलंबी रेसिपी तयार झाली. तर या जेवूया पटापट. जेवून घेऊया पटापट, कारण भरपूर टाईम झाला. आणि निनादच्या मम्मीने आहे ना आणि निनादच्या आई आईने निनादने आहे ना भरपूर मेहनत घेतला कोलंबी पकडण्यासाठी. तर भरपूर आपल्याला भेटलेली, कमीत कमी चार ते पाच किलो काहीतरी भेटलेली. तर चला मजा आली. तर तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.